महाराष्ट्र राज्यामधील पालघर जिल्ह्यातील पश्चिम रेल्वेच्या डहाणू रोड स्थानकापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर डहाणू खाडीच्या तटावर एक पुरातन किल्ला आहे. डहाणू खाडीच्या उत्तरकडे लागूनच हा किल्ला बांधला होता. खाडीच्या दक्षिणेकडे मुख्यतः कोळी समाजाची वस्ती आणि उत्तरकडे मोठा डहाणू आहे. पोर्तुगीजांनी सन 1533 ते 34 मध्ये हा किल्ला बांधला. मुघलांनी 1582 मध्ये त्यावर आक्रमण केले होते, पण ते परतवले गेले. सन 1739च्या मोहिमेत चिमाजी आप्पाने या परिसरातून पोर्तुगीजांचे बस्तान उठवले, त्याबरोबर हा किल्लाही मराठ्यांकडे आला. सन 1818च्या इंग्रज मराठा करारानंतर डहाणूचा किल्ला इंग्रजांकडे गेला. डहाणूच्या हया किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आहेत. मुख्य प्रवेशद्वार उत्तर दिशेकडे आहे. चार भक्कम बुरुज या गढीला संरक्षित करतात. गडाला 12 मीटर उंच तटबंदी असल्याचा उल्लेखही सापडतो. सन 1818च्या एका इंग्रजी साधनात या किल्ल्याला 3 मीटर रुंद व 11 ते 12 मीटर उंच तट असल्याचे म्हटले आहे. उरलेला किल्ला ओसाड व वापरात नसलेला आहे असेही त्यात म्हटले आहे. नंतर इथे तहसीलदाराचे कार्यालय उघडले होते. काही दिवसांनंतर ते बंद केले गेले. प्राचीन काळी डहाणू हे एक मोठे बंदर होते. नाशिकच्या गुहांमध्ये डहाणू शहर व नदीचा उल्लेख सापडतो. नहपान राजाचा जावई उश्वदत्त याने डहाणू खाडीतून होडीमार्गे जाण्याची सोय केली होती असाही उल्लेख आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.